त्यांना आता हुकुमशाही, एकाधिकारशाही याच्यावर rahulgandhi यांचा लगाम येणार आहे, विरोधी पक्षनेत्यांचा. जर विरोधी पक्षनेता ज्याला घटनात्मक दर्जा आहे, संविधानिक दर्जा आहे, त्या पदावरील व्यक्तीला पंतप्रधान बालबुद्धी वगैरे म्हणत असतील तर तो त्यांचा अपमान नसून संविधानाच्या त्या पदाचा अपमान आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की संविधान खतरे में है. modi कोणत्याही प्रकारचं संविधान, घटना, नियम पाळायला तयार नाही. आणि आम्ही जे म्हणतो की संविधान खतरे में है, या बालबुद्धीच्या नेत्यानं तुम्हाला घाम फोडला लोकसभा निवडणुकीत आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं तुमचं बहुमत गमवायला लावलं आणि याच बालबुद्धीच्या नेत्यानं त्यांच्या पहिल्या भाषणात तुमचा बुरखा फाडला. याची अस्वस्थता आपण समजू शकतो, पण संसदेमध्ये उभं राहून तुम्ही विरोधी पक्ष नेत्यांना, ज्याच्या मागे 232 237 खासदारांचं बळ आहे, आपल्या बरोबरीचं बळ आहे, आपण कुबड्यांवर आहात, त्यांना अशा प्रकारे अपमानित करणं याच्यामध्ये तुमची संस्कृती दिसते. तुम्ही लोकशाही, संसदीय लोकशाही मानायला तयार नाही, संविधान मानायला तयार नाही. आणि म्हणून आम्ही जे म्हणतो संविधान खतरे में आहे मोदींमुळे, ते यामुळेच.
सर, काल जयंत पाटील.
तुम्ही देखील आज काल संसदेत दावा केला की तुमचा देखील माईक बंद करण्यात आला राज्यसभेत बोलताना.
हो, नक्कीच. त्यांनी काल राज्यसभेमध्ये मी जेव्हा भारतीय जनता पक्षानं कशा प्रकारे निवडणुका जिंकल्या आणि काही जागा लोकसभेच्या चोरल्या, चोरण्याचा प्रयत्न केला हे सांगतात, त्यांनी माझा माईक बंद केला. मला खरं म्हणजे बोलायचं होतं. तुम्ही आणीबाणी आणीबाणी आपत्काल आपत्काल म्हणताय, त्या आपत्कालाचं सत्य मला काल सांगायचं होतं, पण ते त्यांना समजल्यामुळे मी सुरुवात केल्यावर त्यांनी माझा माईक बंद केला. 50 वर्षापूर्वीची आणीबाणी तुम्ही विसरायला पाहिजे, भविष्यात पाहायला पाहिजे. भूतकाळाचे मुद्दे कुठे उकरत बसताय? 25 जून 1975 या दिवशी रामलीला मैदानावरून सैन्याने बंड करावा, लष्करानं बंड करावं अशा प्रकारचं आवाहन केल्यावर या देशात अराजक माजेल अशी भीती इंदिरा गांधींना वाटली. पोलिसांनी सरकारचे आदेश पाळू नयेत अशा प्रकारे तेव्हाचे नेते जाहीरपणे बोलायला लागल्यावर इंदिरा गांधींच्या जागी अटल बिहारी वाजपेयी जरी असते तरी त्यांनी या देशात आणीबाणी लावली असती, हे मला काल सांगायचं होतं आणि मला ते संसदेच्या सभागृहात बोलू दिलं नाही, माझा माईक बंद केला.
त्या सैनिकांना बुलेट प्रूफ जॅकेट नव्हतं काँग्रेसच्या काळात पंतप्रधान म्हणतायत सर.
बघा, 50 वर्षापूर्वीच्या या गोष्टी जर तुम्ही आता काढत असाल तर आता असं आहे की मग लडाखमध्ये जे चीनचं सैन्य घुसलं आहे, आता जॅकेट आहे ना, तेव्हा जॅकेट नव्हतं, आता जॅकेट आहे बुलेट प्रूफ, तरीही लडाखची 24,000 वर्गमैल जमीन ही चीनी सैन्याने आपल्या ताब्यात घेतली आहे. काय करतंय तुमचं बुलेट प्रूफ जॅकेट तुम्ही दिलेलं, सांगा ना. आता आहेत ना बुलेट प्रूफ जॅकेट, तरी लडाखमध्ये अरुणाचलमध्ये घुसखोरी झालेली आहे, याचं उत्तर द्या.
पंतप्रधानांचं भाषण सुरू असताना विरोधकांचा गोंधळ कायम होता. पंतप्रधानांनी हेडफोन लावलेले होते, ते काढलेच नाहीत त्यांनी भाषण संपेपर्यंत. असं पहिल्यांदाच झालेलं आहे.
<laughs> विरोधी पक्षाची ताकद आहे. आतापर्यंत मोदींवरती ही वेळ आली नव्हती, ती आता आलेली आहे. बोलिये,
हाथरसमध्ये एक मोठी घटना घडलेली आहे सर. जवळपास 116 जणांचा मृत्यू झालेला आहे. ह्या भोंदू बाबांच्यावर सरकारचं लक्ष नाही असं वाटतं का? उत्तर प्रदेश
अशा प्रकारचं सत्संग आयोजन याच्यावर बंधन असली पाहिजे. नवी मुंबईमध्ये आम्ही अनुभव घेतलेला आहे. नवी मुंबईच्या खारघरमध्ये अमित शहांच्या उपस्थितीमध्ये चेंगराचेंगरी झाली, वरुणात माणसं मेली 40च्या वर. महाराष्ट्रात, देशामध्ये अशा प्रकारचे जेव्हा हे सत्संग होतात, धार्मिक सोहळे होतात, त्यांच्यावरती कोणाचंच नियंत्रण नसतं. कोण आहे ते सगळे, कोणासाठी चाललंय, ही त्या राज्य सरकारची जबाबदारी आहे.
सर, जयंत पाटील काल बोलत होते, त्यांनी बोलता बोलता म्हटलं की नकली वाघ हे महायुतीत आहे, असली वाघ आमच्यासोबत आहे.
असं कोण म्हणाले?
जयंत पाटील.
जयंत पाटील.
मग ते बरोबर बोलले आहेत ना, जयंत पाटील हे बरोबर बोललेले आहेत. महायुतीमध्ये जे स्वतःला वाघ समजतायत त्यांना वाघाचं जे कातडं आहे ते modi शहानी दिलेलं आहे, ते कोल्हे आणि लांडगेच आहेत. modi शहानी त्यांना जे वाघाचं कातडं पुरवलेलं आहे त्याच्यामुळे ते वाघासारख्या डरकाळ्या मारत फिरतायत. नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्यावर यांची कातडी आणि यांचे मुखवटे आम्ही ओरबडून काढू.
अजित पवारांच्या गटाची काल एक बैठक झाली, त्या बैठकीला सर नवाब मलिक गेलेले होते.
आमदार आहेत ते, ते आमदार आहेत.
हा? नाही, पण महायुती विरोध करते ना.
पण महायुती त्याला विरोध केला होता ना, त्यांना म्हटलं त्यांना
देवेंद्र फडणवीसांनी विरोध केला होता पत्र लिहून.
हा पत्र लिहून विरोध केला होता.
मग आता त्यांनी विरोध केला का नाही मला माहीत नाही. आता एका मताची गरज आहे त्यांना, त्यांच्या आता एका मताची गरज आहे. नवाब मलिक यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस यांचा व्यक्तिगत राग आहे.
नवाब मलिक यांच्यावरती व्यक्तिगत राग का आहे आणि त्याच्यामुळे त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये कसं अडकवण्यात आलं हे सगळं रेकॉर्डवरती आहे. नवाब मलिक यांच्यापेक्षा भयंकर गुन्हे केलेले लोक आज शिंदे गटामध्ये आहेत आणि भाजपमध्ये आहेत, त्यांच्यावर फडणवीस बोलणार आहेत का? मी अनेकदा सांगतो की महाराष्ट्राचं राजकारण जर कोणी बिघडवलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांनी खराब केलेलं आहे. या राज्याची संस्कृती, सभ्यता याला जर कोणी काळीमा फासला असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या हातात राज्याची सूत्र आल्यावर भाजपची महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून लोकसभेला आम्ही मोदींच्या संदर्भात आमची लढाई होती, महाराष्ट्रामध्ये फडणवीस हटाव आणि जनता त्यांना पराभूत करेल त्यांच्या मतदारसंघात.
विधान परिषदेच्या सगळ्या 9 जागा निवडून आणा.
सर, लाडकी लाडली बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली आहे, पण सर्व्हरमध्ये डाऊन असल्याचं पाहायला मिळतंय. वेळ वाढवलेला आहे, पण या सगळ्यामध्ये त्रुटी दिसते.
ठीक आहे, काही काही विषय महाराष्ट्रातल्या आमच्या नेत्यांना राहू द्या.
विधान परिषदेच्या सगळ्या 9च्या 9 जागा निवडून आणा असं सूचना सगळ्या आमदारांना मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे आणि विधानसभेच्या तयारीला लागा असंही म्हटलंय.
विधानसभेच्या तयारीला आम्ही सगळेच लागलेलो आहोत आणि विधान परिषदेमध्ये काय निकाल लागत आहे ते तुम्हाला दिसेल लवकरच. शिवसेनेने एक उमेदवार आमचा उभा केलेला आहे. महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आहेत, जयंत पाटील शेतकरी कामगार पक्षाचे आणि मिलिंद नार्वेकर आहेत, काँग्रेसच्या प्रज्ञा सातवजी आहेत. आम्ही आमचे तीन उमेदवार निवडून आणू.
सर, कांदा खरेदीमध्ये वारंवार घोटाळा होत असल्याचं आपल्याला बघायला मिळते, पण कृषी मंत्री म्हणतात तुमची अडचण असेल तर हायकोर्टामध्ये जा.
अभी बताइए आपका क्या है, आप बोलिए.
सर, हाथरस के अंदर एक बड़ी कल घटना देखी गई। अब तक 120 से ज्यादा लोग मर चुके हैं और 120 के लगभग ही लोग घायल हैं।
देखिए, 120 से ज़्यादा
किस तरीके से देखते हैं?
क्या देखेंगे, बहुत ही दुखद और दुर्भाग्यपूर्ण घटना है और पूरे देश में हमेशा इस प्रकार की घटनाएं घटती है. महाराष्ट्र में 2 साल पहले नवी मुंबई में इसी प्रकार का सत्संग हुआ था. अमित शाह जी गृहमंत्री वहाँ उपस्थित थे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थे, उनके सामने भगदड़ मच गई और उस सत्संग में 50 से ज़्यादा लोगों की मृत्यु हो गई. इस प्रकार के सत्संग में किसी का नियंत्रण नहीं होता. ये बाबा, ये महाराज, ये लोग लोगों को बुलाते हैं और प्रशासन हाथ खड़े कर देता है. उनके ऊपर एक कानून बनना चाहिए. इस प्रकार के सत्संग की जिम्मेदारी कौन लेगा? ये बहुत दुर्भाग्य, गरीब लोग आते हैं बेचारे.
सर, पीएम ने अपनी स्पीच में rahulgandhi के लिए बोला कि कल यहाँ बालक बुद्धि का विलाप चल रहा था, मुझे इसने मारा, मुझे उसने मारा, यहाँ मारा, यही सब चल रहा था.
ऐसा नहीं हुआ है.
देखिए, अगर प्रधानमंत्री की भाषा अब भी बदलती नहीं, उसमें कोई बदलाव नहीं आता है, तो जनता ने जो उनको सबक सिखाया है लोकसभा चुनाव में, उनसे उसने कोई सीखा नहीं है। rahulgandhi जी देश के विरोधी पक्ष नेता, लीडर ऑफ अपोजिशन है, नेता प्रतिपक्ष है, वो संवैधानिक पद पर बैठे हैं, संविधान ने उनको अधिकार दिया है, इसलिए बैठे हैं। जैसे आप प्रधानमंत्री हो वैसे वो लीडर ऑफ अपोजिशन है। अगर प्रधानमंत्री लीडर ऑफ अपोजिशन का सम्मान नहीं करते, इस प्रकार का भाषा का इस्तेमाल करेंगे, तो इसलिए तो हम कहते हैं कि संविधान खतरे में है और modi जी और शाह जी संविधान के हत्यारे हैं। rahulgandhi जी विरोधी लीडर ऑफ अपोजिशन है, उनकी बात का प्रतिवाद कर सकते हो। अगर उनकी बाल बुद्धि है तो आपकी बुद्धि क्या है? आप क्या बुद्धि का अजीर्ण हो गया है क्या? ज्यादा ही बुद्धि हो गया क्या आपकी? जनता ने आपको सबक सिखाया है, आपका बहुमत आपने गंवाया है और उसके लिए rahulgandhi जिम्मेदार है, इसलिए आप उनके लिए भाषा का इस्तेमाल करना ठीक नहीं है।
सर, rahulgandhi ने स्पीकर ओम बिरला को लेटर भी लिखा है कि उनकी स्टेटमेंट को एक्सपंज किया गया है।
जी हाँ, अगर आप लीडर ऑफ अपोजिशन की जो भाषण को भी सेंसरशिप लगाएंगे तो आपातकाल ही शुरू हो गया। चलिए, thank you.